आपण पाहत आहात Action Maharashtra News.
म्हणून ते खड्डे भरावेच लागत आहेत, म्हणून प्लांट चालवतोय आपण. पण तुमचे जे काही जास्त प्रमाणात पार्टिकल्स हवेत राहत आहेत, ते होतं आहे, अशुद्ध होत आहे, त्याची दखल घेतली. आम्हाला एक सात आठ दिवस द्या फक्त, आम्ही ते करून घेतो चांगल्या पद्धतीनं, तुम्हाला ते जाणवणार नाही.
नाही नाही, करून घ्यायचा प्रश्न नाही आला. आमचा मुद्दा काय तुम्ही कळालं का? ते प्लॅन त्या ठिकाणापासून हलवायचंय, कारण का आता नागरिक वस्ती तिथे जास्त झालेली आहे. अरे भवितव्यात तुम्ही कितीही कोणतंही संयंत्र बसवलं तर पुन्हा ते त्रास होणारच आहे नागरिकांना.
सर ऐका ना सर, तुम्ही तुम्ही
नाही, गेले आता मॅडम मा माझ्या माहितीनुसार आहे ना, गेली जवळजवळ चाळीस वर्षापेक्षा अधिक वर्ष तो प्लांट चालूच आहे तिथे.
किती सारांश आहे ना, आणि तुम्ही पर्याय सांगायला आम्हाला.
तर त्याच्या हा तर त्याच्यामध्ये आम्ही काय करतो की अशा प्रकारचं काही झालं तर आम्ही त्याला मेंटेन पण करतो.
अठ्ठावीस वर्ष झाली.
तर पुन्हा आपण आता हे दुरुस्ती केल्यानंतर मला असं वाटतं हे होणार नाही.
सर आत्ताचा विषय आत्ताचा विषय लय गांभीर्याने घ्या तुम्ही जरा. बघा तुम्ही काय आता तुम्ही थोडक्यात काय म्हणले की रस्त्याला खड्डे पडले, लोक मारतात करतात, पण आमच्या लोकांचा तुम्ही रोज रोज जीव घ्यायला लागले.
गांभीर्याने घेतलेलाच आहे.
जिवंतपणे त्यांच्या तोंडात माती चालली. सगळ्यात महत्वाचं बघा, खिडकीतनं जेवणात चालले, अन्नात चालले, लोकांच्या शोषणात चालले, किती टीबीचे पेशंट वाढले.
टीबीचे पेशंट वाढले आमच्या भागात, श्वसनाचे त्रास आहे.
आणि तुम्ही एक काम करा ना का, आम्ही तुम्हाला काय म्हणतो, आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, आमची जनता आहे गोरगरीब जनता आहे, त्यांच्या जीवाशी त्यांच्या आरोग्याशी खेळू नका. आमची एवढीच आमची विनंती काय तुम्हाला, तुम्ही तत्काळ तो प्लॅन उद्यापासून बंद करावा. आणि नाही बंद करायचा तर तो प्लॅन चालू जेव्हा करता तुमची फॅमिली सहित तुम्ही आमच्या इथं वस्तीत राहायचं. जोपर्यंत प्लॅन चालू असतो ना त्या टायमापर्यंत तुमचे फॅमिली सहित पावसकर तुम्ही तुमची सगळी फॅमिली, आमची पण फॅमिली आहे का नाही तिथं, मग तुमची फॅमिली वावरायचं, तुम्ही तिथं थांबायचं. एक दिवस बघा तुम्हाला किती त्रास होतो, तर तुम्हाला कळेल की तुमचं आरोग्य कसं आहे, तसंच आमचं पण आरोग्य, तुमचं शरीर कसं आहे आमचं पण तसंच शरीर.
नाही नाही एकदम तुमचं
तर आमची सर ऐका, आमची तुम्हाला कळकळीची विनंती, आम्हाला असं करायला का राहो, आम्ही तुम्हाला इज्जत बाय इज्जत सांगतोय, तुमच्या हाताने तुम्ही बंद करावा. बघा तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही त्याची प्रोसिजर करावी, आम्हाला त्याच्यावर उद्रेक आणायला लावू नका. आमची जनता अडीच तीन हजार लोक आहेत, जर घरोघरी आम्ही गेलो तर सगळी जनता तिथं बाहेर येणार आहे. आम्हाला बंद करायला आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. इथं आमची इच्छा आहे की तुम्ही तुम्ही इज्जत बाय इज्जत, तुमचा अधिकार येतो, आम्ही नगरसेवक पण नाही आता, पण तुमची इज्जत बाय इज्जत आम्ही सांगतो की तुम्ही स्वतः यायचं आणि तुम्ही स्वतः तो प्लॅन बांधा. तुम्ही आमच्या हात जोडून सांगतो, आमच्या तुम्ही लोकांच्या आरोग्याशी खेळताय. जीव धाव ते डस्ट, अख्ख्या घराघरात डस्ट आहे, किती किलोमीटर पार गणेशनगर कुठं आलं, आज चार पाच हजार सात आठ हजार लोकांच्या जीवाशी खेळताय तुम्ही सर. मग तुम्ही थोडा विचार करा ना
ते बरोबर आहे सर, तुम्ही सांगताय ते एकदम बरोबर आहे, त्याचाही निर्णय आपण साहेबांशी पण बोलतो मी.
पण तुम्ही जेव्हा अठ्ठावीस वर्षाखाली चालू केला प्लॅन तेव्हा लोकवस्ती किती होती ह्याचा विचार केलाय का? आताची लोकवस्ती किती आहे? मग ते नियम काय असतो की लोकवस्तीच्या एरियामध्ये तो प्लॅन्ट नसावा, त्या पद्धतीने केला पाहिजे
सर. तो जवळ तुम्ही मशीन बसवल्यावर
त्याच्यावर आपण मॅडम असं करू शकतो, तुमचं हे सूचना पण आहे, बरोबर आहे, त्याचा पण विचार होईल, पण त्याला ह्या डस्ट झिरो कसा होईल त्याच्यासाठी पण आपण प्रयत्न करू, नाही का?
ना.
अहो तुमचं ऐका, तुमचं टेंडर लागलंय, नवीन मशीनचं सर लागलंय का नाही, मी ती सगळी माहिती घेतली.
चालू आहे प्रोसिजर ते.
मग तुम्ही आमचं माणसं मिळाल्यावर तुम्ही टेंडर लावणार का, करणार का?
नाही, ते जरा त्याच्या त्याच्यात अं, ते प्रॉ प्रॉपर आलेलं नाही, म्हणजे योग्य टेंडर यावं लागतं तसं नाही तर ते आतापर्यंत
बट तुम्ही प्रॉपर सर प्रॉपर येऊन द्या, नाही तर नका येऊन देऊ. आमच्या लोकांनी आम्ही ठरवलं उद्यापासून एक बी वेळा आमच्या लोकांच्या तोंडात डस्ट तुमची गेली नाही पाहिजे.
ते आता
तुम्ही तुम्ही येणार आहे का सर? तुमच्या फॅमिली तुम्ही तिथं थांबणार आहे का?
नाही नाही भाई, ऐका ना, माझं अशी रिक्वेस्ट आहे आपल्याला, तुम्हाला एक आठ दिवस द्या.
नाही नाही, एक बी दिवस नाही.
नाही, ऐका तरी फक्त आम आमचे पण सबमिशन दोन मिनिटं ऐका.
नाही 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 सर ऐका, एक बी दिवस नाही, एक बी दिवस.
नाही, काय करा तुम्ही, ही जे एवढे लोक वस्ती जे दाट आहे, तर आपल्या भागामध्ये आता हद्दीमध्ये आता ग्रामीण भाग भरपूर आलेला आहे.
आम्ही दुरुस्ती करतो ऐका भाई, ऐका, आठ दिवस आम्ही दुरुस्ती करून घेतो. चालून आपल्याला असं वाटलं की परत अडचण होत आहे तर मग आपण त्याचा विचार करू ना.
वडगाव शेरी आहे, निरगुडे आहे, लोहगाव आहे, वाघोली आहे. तिकडे जरा ग्रामीण
शिफ्टिंगचं बघा ना, एरियाचं
शिफ्टिंगचं आहे ना,
भागामध्ये जिथं लोकवस्ती कमी आहे
अभयारण्य.
शिफ्टिंग सुद्धा आहे.
त्या ठिकाणी हलवा ना तिकडे.
कात्रजला आम्ही तो प्लांट नवीन शिफ्ट करतोय, जागा पण फिक्स
एकदम तुमची सूचना एकदम मान्य आहे,
हो.
केलेली आहे.
साहेबांनी पण सांगितलंय ते पण मान्य आहे, परंतु आपल्याला कुठेही काही प्रपोजल करा तुम्हाला माहिती आहे
शिफ्टिंग करणार, शंभर टक्के शिफ्टिंग होणारच आहे. थोडा वेळ लागतो त्याला शिफ्टिंग, आपल्याला माहिती आहे, थोडा वेळ लागेल.
आणि आता त्या मशिनरीचे जे काय स्पार्ट आहेत
महानगरपालिकेला असं नसतं ना, त्याला संपादन करावं लागेल
हां
ना, ते आता काय म्हणजे एवढे सोपी पद्धत आहे त्याला
त्याचं. आणि काय झालंय बरं का सर, आता हे
हां
जॉईन करण्याची. म्हणजे आता ते हलवण्यासाठी काय त्रास वगैरे नाही जास्त.
दोन्ही डीपीचे प्रॉब्लेम, आग्रा गावाचा डीपी करतोय
नाही नाही, हलवायचं नाही.
आणि जे नवीन येते यंत्रणा ती सोयीस्कर आहे.
सरकार करतोय, तेवीस गावाचा डीपी पी एम आर डी, हे सगळे इश्यूज पण आहेत ना.
आम्ही आता कात्रजला एक नवीन संडेवाडीला जागा पण बघितलेली आहे, तिथं आखणी झाली आहे तिथे.
तर आणि.
साहेब काहीतरी महत्त्वाच्या मीटिंगला होते, त्यामुळे त्यांच्या खाली जे वरिष्ठ होते त्यांच्या त्यांच्या वतीने ते तिथं आले होते. येरवडा सहा नंबर प्रभाग या ठिकाणी जो डांबर प्लॅन्ट आहे पूर्ण पुणे शहरासाठी तो तिथून वापरला जातो. पण आमच्या इथले लोक जे गोरगरीब जनता आहे त्यांच्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम झालेला आहे. रोज लोक तक्रारी देत आहेत की आमच्या घरात डस्ट येते, आमच्या जेवणात डस्ट येते, आम्ही रात्री झोपतो श्वासनात आम्हाला ड डस्ट जाते, असे काही प्रकार. आणि रोज रोजच डस्ट जमावते आणि लोकांच्या आरोग्याशी हे खेळलं जात होतं. लोकांच्या तक्रारी ऐकून ऐकून मी काँग्रेस पक्षाचे आमचे सकट साहेब वडगाव श्री मतदार मतदारसंघाचे अधिकारी त्यांच्याशी बोललो, पुणे शहराचे अध्यक्ष अरविंद भाऊ शिंदे यांच्याशी बोललो आणि आम्ही काँग्रेस पक्षाने हा निर्णय घेतला की बाबा पत्रव्यवहार करून प्लॅन्ट बंद करू, डस्ट कशी येणार नाही त्याच्यावर एक आपण पत्रव्यवहार करून आंदोलन करू. तो हा निर्णय घेण्यात आला आहे. तो आम्ही सर्व कमिटीच्या लोकांनी तिथं जाऊन पत्रव्यवहार करून आता दोन दिवसात प्लॅन्ट बंद नाही झालं तर आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. धन्यवाद. असे जरा आमच्या काळवेकर साहेबांना घ्या.
आज या ठिकाणी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं व वडगाव शेरी मतदारसंघ काँग्रेसच्या वतीनं आणि माजी नगरसेवक अश्विनीताई लांडगे यांच्या वतीनं व काँग्रेस पक्षाच्या वतीनं येरवड्यात आज जे डांबर प्लांट चालू आहे आणि त्या डांबर प्लांटमुळं जे लोकांच्या आरोग्यावरती हानी होत आहे, त्या लोकांसाठी आज आम्ही डांबर प्लांटच्या विरोधात पथविभागात पावसकर साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि निवेदन देऊन त्यांना सांगितलं लवकरात लवकर हा डांबर प्लांट हा बंद झाला पाहिजे, कारण की लोकांच्या जीवाशी खेळायचा हा जो काम चाललेला आहे महानगरपालिकेचा, हा काम बंद व्हावा आणि लवकरात लवकर आम्हाला ह्याच्याबद्दल तुम्ही निर्णय घ्यावा आणि तो प्लांट ब बंद करावा असं आमच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. आणि आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि दोन दिवसात त्यांनी आम्हाला कळवतो म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे. तर लवकरात लवकर हा प्लांट बंद व्हावा अशी ही आमच्या पूर्ण काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही विनंती आहे. अशी आम्ही विनंती आज त्यांना निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे. दोन दिवस आम्ही वाट बघू, जर त्यांनी हा प्लांट बंद नाही केला तर एक तीव्रपणे आम्ही आंदोलन त्या डांबर प्लांटवरती घेऊन काँग्रेस पक्षाच्या वतीनं तो डांबर प्लांट आम्ही शंभर टक्के आमच्या लोकांच्या वतीनं आम्ही बंद करण्यासाठी रस्त्यावर उतरू, एवढा आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. धन्यवाद.
किती वर्षापासून तिथं राहता आपण?
मला आता चाळीस वर्ष झाले मी तिथं राहतोय. माझं नाव आनंद अगरवाल आहे. आंबेडकर चौकातनं येताना रस्त्यावर जी धूळ उडती ती डोळ्यात गेली आणि तिथं मी पडलो पण एकदा ॲक्सिडेंट झालेला आहे ऑलरेडी. परत तेच कारस्थान झालं असतं, म्हणून आता हे सगळ्या एक संघटना मिळून आम्ही आंदोलन करायचा इशारा देतो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.